नमस्कार मंडळी, Pratima Marathi YouTube चॅनलवर मी रुद्र देशमुख आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आपल्यासमोर मी एक महाराष्ट्र शासनाचं पत्र घेऊन आलेलो आहे. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. आपण पाहू शकता समोर प्राथमिक शिक्षण संचालनालय यांचं हे पत्र आहे आणि हे पत्र लिहिलेलं आहे शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद सर्वच. बघा, या पत्रांमध्ये जे आहे ना, या पत्रांमध्ये केंद्रप्रमुख भरतीला सुरुवात झालेली आहे असे निर्देश या पत्रामध्ये देण्यात आलेले आहेत. या पत्राचा जो विषय आहे तो असा आहे, केंद्रप्रमुखाबाबतचा शासन निर्णय दिनांक 29/8/2025 नुसार केंद्रप्रमुखांची रिक्त पदे मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेद्वारे भरण्याबाबत. बघा, या ठिकाणी विभागीय स्पर्धा परीक्षेला या ठिकाणी केंद्रप्रमुखांच्या पदभरतीला सुरुवात झालेली आहे आणि या ठिकाणी या पत्रामध्ये संदर्भ क्रमांक 7 दिनांक 29/8/2025 रोजीच्या शासन निर्णयान्वये केंद्रप्रमुख भरतीबाबत मार्गदर्शनात्मक सूचना निर्गमित करण्यात आल्या होत्या. त्याबद्दलचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. अत्यंत चांगली माहिती त्यामध्ये तुम्हाला दिलेली आहे. तो व्हिडिओ तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समधून पाहू शकता. पुढे बघा, समूह साधन केंद्र समन्वयक म्हणजेच केंद्रप्रमुख या संवर्गातील पदांसाठी ग्रामविकास विभागाची अधिसूचना 18/7/2025 मध्ये अर्हता व पदभरतीचे प्रमाण निश्चित करण्यात आलेले आहे. आपल्याला जर अजूनही अर्हता आणि पदभरतीबाबत निश्चित काही माहिती नसेल तर आपण डिस्क्रिप्शन बॉक्समधील व्हिडिओ नक्की पहा, त्यामध्ये आपल्याला सर्व माहिती मिळून जाईल. पुढे पहा, त्यानुसार पदोन्नती व मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा या मार्गांनी 50-50 50-50 या प्रमाणात भरावायची आहेत. ग्रामविकास विभागाचा शासन निर्णय दिनांक 28/8/2025 अन्वये समूह साधन केंद्र समन्वयक केंद्रप्रमुख या संवर्गातील पदे दिव्यांगाच्या विशिष्ट प्रवर्गासाठी सुनिश्चित करण्यात आलेली आहेत. दिव्यांगासाठी किती आरक्षण आहे हे सर्व मागील व्हिडिओमध्ये मी दिलेला आहे, आपण त्या ठिकाणी तो व्हिडिओ पाहू शकता. शासन निर्णय दिनांक 29/8/2025 रोजीच्या शासन निर्णयातील 3ब 6 नुसार सर्व जिल्हा परिषदांनी त्यांच्या आस्थापनेवरील मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेच्या कोट्यातील रिक्त पदांची संख्या दिव्यांग आरक्षणाच्या तपशिलासह शिक्षण संचालक प्राथमिक यांना तात्काळ कळविण्याबाबतचे निर्देश नमूद करण्यात आलेले आहेत.
सदरची माहिती संकलित करून महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांना सादर करायची असल्याने खालील विवरणपत्रात केंद्रप्रमुखांच्या रिक्त पदांबाबतची माहिती प्रमाणित करून 2 दिवसात संचालनालयास सादर करण्यात यावी. बघा, जी केंद्रप्रमुखांची परीक्षा आहे किंवा भरती आहे ती राज्य परीक्षा परिषद घेणार आहे, त्याच्यामुळं त्यांना ही माहिती पाठवायची, त्यासाठी 2 दिवसामध्ये ही माहिती सादर करा असे आदेश देण्यात आलेले आहे. म्हणजे लवकरच ही भरती सुरू होणार आहे. केंद्रप्रमुखांच्या रिक्त पदांचा तपशील ज्याच्यामध्ये आपल्याला द्यायचा आहे ते विवरणपत्र आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे. त्याच्यामध्ये अनुक्रमांक, त्याच्यानंतर जिल्हा अशी नोंद करायची आहे. पुढे केंद्रप्रमुखांची मंजूर पदे याची नोंद करायची आणि पुढे कार्यरत किती आहेत, रिक्त किती आहेत याची सुद्धा नोंद करायची आहे. आणि त्याच्यानंतर शासन निर्णय 29/8/2025 नुसार विभागीय स्पर्धा परीक्षेद्वारे पदभरतीकरिता उपलब्ध असलेली पदे या ठिकाणी द्यायची आहेत आणि 29/8/2025 रोजीची स्थिती आपल्याला सांगायची आहे. त्याच्यानंतर पुढे बघा, रकाना क्रमांक 6 पैकी उर्दू माध्यमाची किती पदं हे पण या ठिकाणी नोंद करायची आहे. आणि पुढे रकाना क्रमांक 6 पैकी दिव्यांग व्यक्तीसाठी प्रकारनिहाय भरावयाची पदे, जसे की अंध, अल्पदृष्टी, कर्णबधीर, अस्थिव्यंग, तर ही पदे आपल्याला या ठिकाणी नोंदवायची आहेत. तर ही पदांची माहिती तात्काळ मागवण्यात आलेली आहे. म्हणजेच केंद्रप्रमुख भरतीला आता सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी आपण व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूचं बेल आयकॉन दाबा. भेटू असाच नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.